जिंतूर तालुक्यातील आदिवासी समाजाची प्रगती व्हावी यासाठी मी जबाबदारीने लक्ष देत असून पुढील सहा महिन्यात जिंतूर तालुक्यात आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे उपकार्यालय निर्माण करून जिल्ह्याच्या ठिकाणी दीड हजार विद्यार्थ्यांचे वसतिगृह आणि जिंतूर येथे बिरसा मुंडा सभागृहाची निर्मिती करून आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी सदैव तत्पर राहणार असल्याचे प्रतिपादन सेलू जिंतूर मतदारसंघाच्या भाजपाच्या आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी शुक्रवार एकोणतीस डिसेंबर रोजी जिंतूर येथे आयोजित क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त माऊली मंगल कार्यालयात दुपारी बारा वाजता आदिवासी समाज मेळावा संपन्न यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाला जिंतूर तालुक्यातील हजारो आदिवासी समाज बांधव भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे विशेष अतिथी नामदार विजयकुमार गावित हे उपस्थित राहू न शकल्याने त्यांनी व्हिडिओ स्क्रीनद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक दशरथ मडावी यांनी आपल्या भाषणात आदिवासी समाजाच्या व्यथा मांडून भगवान बिरसा मुंडा यांच्या देश स्वातंत्र्य लढ्या लढ्यातील योगदान सांगून सद्य परिस्थितीवर भाष्य केले. मडावी यांनी जाणीव करून दिलेल्या गोष्टीवर आगामी काळात लोकप्रतिनिधी या नात्याने समाजाला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करून जिंतूर तालुक्यात घरकुलासाठी वाढीव सहाय्यता निधी प्राप्त करून देण्याचे आश्वासन यावेळी मेघनाताई बोर्डीकर यांनी दिले. याशिवाय न्यूक्लिअर बजेट योजने आडगाव येथील महिलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर गाई, म्हशी, शेळी, मेंढ्या पालन योजना येत्या पंधरा दिवसात लागू करण्यात येईल असे सांगितले. भाजपाच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या प्रगतीपथावर नेऊ. माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांनी तालुक्यात सर्व समाजाच्या महापुरुषाचे पुतळे उभारून दिल्याची आठवण यावेळी करून दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर देवराव कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते भानुदास साळवे, एकनाथ वाळके, तालुक्यातील भाजपा पुरस्कृत सन्मानित सरपंच संतोष गायकवाड, गजानन गायकवाड, नारायण कोकाटे मांडवा, मुंजाभाऊ लाखाडे जोगवाडा, माधव कोकाटे, संतोष घोगरे करंजी, शिवाजी साबळे मालेगाव आदींनी परिश्रम घेतले.
सगळ्यांनी प्रयत्न करूया. सगळ्यांना भगवान बिरसा मुंडा जयंती निमित्त शुभेच्छा देते आणि आपण आमदार म्हणून, आपली बहीण म्हणून, लेक म्हणून ज्या काही अपेक्षा माझ्याकडून कराल त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा शब्द देते, थांबते. जय बिरसा.